जी लाभार्थ्यांची संख्या होती ती दोन कोटी चौतीस लक्ष होती. खात्यामध्ये लाभ वितरित झाला होता. पण कालपर्यंत साधारणपणे दोन कोटी एक्केचाळीस लक्ष महिलांच्या अकाउंटला डीबीटीची प्रोसिजर जी आहे ती झालेली आहे. ती म्हणून अजूनही एक दोन दिवस ती प्रक्रिया सुरू राहील. त्याच्यामुळे ज्या ज्या काही बातम्या वर्तमानपत्रामधून किंवा माध्यमांकडून लाडक्या बहिणींसमोर जात आहेत त्या अतिशय चुकीच्या आहेत. आणि माझी तर सर्व लाडक्या बहिणींना विनंती राहील की आपण कुठल्याही अफवांना बळी पडू नका. कुठेही आम्ही कुठल्याही लाभार्थ्याच्या खात्यातून परत काही लाभ घेतलेला नाहीये, रिफंड केलेला नाहीये. राज्याचे मुख्यमंत्री असतील फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील किंवा दोन दिवसापूर्वी अजितदादांनी सुद्धा प्रसारमाध्यमांच्या सोबत संवाद साधत असताना माहिती दिली की आम्ही कोणाचेही पैसे त्यांच्या खात्यातून परत घेतलेले नाहीयेत, कोणाचेही पैसे परत घेण्याच्या संदर्भातली चर्चाही नाहीये. रुटीन पद्धतीनं लाभ जो आहे तो महिलांपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करतोय. काही वर्तमानपत्रांनी तीस लाख, पस्तीस लाख, चाळीस लाख, साठ लाख, उद्या म्हणतील एक कोटी लाख, पस्तीस लाख, चाळीस लाख, साठ लाख, उद्या म्हणतील एक कोटी, अशा पद्धतीचे जे काही तिथे जी माहिती देण्यात येत आहे ती अक्षरशः चुकीची आहे. आम्ही रुटीन पद्धतीनं महिलांचा लाभ आहे त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. काही महिला
पण जे अपात्र अपात्र अ, ज्या महिला आहेत किंवा जे आपण म्हणूया ती निकषात बसत नाही आपल्या सरकारी नियमानुसार, शासन निर्णयानुसार, अ, त्यांची छाननी कशी केली जाते आता, म्हणजे त्याची प्रक्रिया काय आहे?
हे साधारणपणे आम्ही ह्या संदर्भामध्ये सुद्धा वारंवार माहिती दिलेली आहे. व्हॉलेंटरीली काही महिला आहेत ज्या रोज त्यांचे जे काही अर्ज आहेत ते वेगवेगळ्या स्तरावर विभागाकडे प्राप्त होत आहेत. काही खाली ग्राउंड लेवलला जे आहेत अंगणवाडी सेविका असतील त्यांच्याकडे किंवा खाली तहसील कार्यालयाकडे किंवा विभागाकडे, विभागाच्या जिल्हास्तरीय किंवा तालुकास्तरीय जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे त्या संदर्भातले जे अर्ज येतात की आम्ही ह्या योजनेसाठी या या याच्यामुळे आता पात्र नाही आहोत, आम्हाला सरकारी नोकरी लागलेली आहे त्याच्यामुळे आम्ही आता पात्र नाही आहोत, किंवा आम्ही लग्न होऊन दुसऱ्या राज्यामध्ये गेलेलो आहोत त्याच्यामुळे आता पात्र नाही आहोत, किंवा आमचं उत्पन्न आता अडीच लाखाच्या पुढे गेलेलं आहे म्हणून आम्ही पात्र नाही आहोत, किंवा आम्ही फोर व्हीलर गाडी घेतलेली आहे म्हणून आम्ही पात्र नाही आहोत. अशा पद्धतीनं रोजच्या घडीला, आणि ही आजची काही नवीन गोष्ट नाहीये, ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा आम्हाला त्या पद्धतीने येत होते, ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा आलेले आहेत.
म्हणजे व्हॉलंटियरली महिला
व्हॉलेंटरीली ज्या महिला आहेत त्या येत आहेत समोर. आणि जे आम्ही जी आर आहे त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा बदल हा करण्यात आलेला नाहीये. आणि बदल एकतर जे काही निकष आहेत हे जे जुलै महिन्यामध्ये जो आम्ही जी आर काढला होता, ऑगस्ट महिन्यामध्ये जे आम्ही त्या ठिकाणी सर्क्युलर किंवा शासन निर्णय जो निर्गमित केला होता त्यानुसारच आम्ही जी संपूर्ण पडताळणी आहे किंवा जी काही जे व्हॉलेंटरीली पुढे येत आहेत त्या संदर्भातली पण कारवाई सुरू आहे. आम्ही वित्त नियोजन विभागाकडे वित्त नियोजन विभागाकडे जे व्हॉलेंटरीली त्यांचे समोर आलेले आहेत आणि जे म्हणतायत की आम्ही आता पात्र लाभार्थी नाही आहोत किंवा आम्ही चुकीच्या, ही आकडेवारी रोज बदलत आहे.
असे किती आहेत?
म्हणजे कधी पाच अर्ज येतात दिवसाला, कधी दहा येतात, ही काही हजारांमध्ये आहे, म्हणजे दोन पाच हजाराच्या वरती नाही आहे. आणि त्या पद्धतीने हे अर्ज येतात, त्याची त्याचे पण अजून रिफंड चालू केलेलं नाहीये. अजून कोणाचाही एकही रुपया कधी खात्यातून घेतलेला नाहीये विभागाने. एक हे जे व्हॉलेंटरीली अर्ज आलेले आहेत त्यांची सुद्धा आम्ही कारणं जी आहेत ते स्थानिक प्रशासनाकडून तपासून घेत आहोत. आणि वित्त व नियोजन विभागाकडून एक आम्हाला त्या संदर्भातला एक हेड तयार करून दिला जाईल रिफंड करण्याचा, जसा इतर योजनांनाही दिला जातो त्या पद्धतीनं तो तयार करून दिला जाईल. आणि त्याच्यामध्ये ते सरकारी तिजोरीमध्ये जाऊन जे व्हॉलेंटरीली येत आहेत तेच खातं कुठल्याही कोणाच्याही खात्यातून पैसे घेत नाहीये.
ही एक बाब मला आपल्या माध्यमातून पुन्हा लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांना मला सांगायची. आम्ही सुरुवातीला त्या संदर्भातली माहिती दिली ज्या वेळेला आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू की इन्कम टॅक्स डिपार्टमेंट असेल, I T असेल, परिवहन विभाग असेल आणि ट्रान्सपोर्टेशन असेल, या यांच्यासोबत साधारणपणे आणि महसूल विभाग असेल किंवा खालचे जे जिल्हास्तरीय प्रशासन आहेत यांच्यासोबत आम्ही तो डेटा जो आहे तो क्रॉस व्हेरीफाय करत आहोत. पण बाय अँड लार्ज आम्ही अडीच कोटी का दोन कोटी पासष्ट लाख किंवा दोन कोटी साठ लाख इतके काही सगळ्यांचे स्क्रुटिनी याच्यामध्ये होणार नाहीयेत. त्याच्यामध्ये काय असं नाहीये की तीस लाखाचा का चाळीस लाखाचा का
तीस लाख हा आकडा जो आहे तो समोर येतोय, वृत्त पण समोर येतोय आणि अनऑफिशियल त्याविषयी बोललं जातंय की हा आकडा इतका मोठा आहे पण पालिका निवडणुकीच्या तोंडावर सरकार तो जाहीर करत नाहीये, असं सुद्धा त्याला एक त्या दृष्टिकोनातून पाहिलं जातंय.
आम्हाला विभागाला मंत्री म्हणून मला, मुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेबांना, उपमुख्यमंत्री म्हणून मंत्री म्हणून शिंदे साहेबांना, अजितदादांना, आमच्याकडे कोणाकडेही हा आकडा नाही आहे ना माझ्या विभागाकडे हा आकडा आहे. मला माहीत नाही हा आकडा विरोधकांच्या कुठल्या तरी सोशल मीडियाच्या अकाउंटवरून आला आणि तिथून वर्तमानपत्रांनी उचलला का काय, हे आम्हाला त्या संदर्भातली खऱ्या अर्थानं म्हणजे कधीही आत्तापर्यंत विभागाचा लाडकी बहीणचा आढावा घेत असताना हा आकडा आला नाही. याच्या जवळपासचा पण कुठला आकडा आमच्यापर्यंत आलेला नाही. तीस लाख तर सोडून द्या, पंधरा लाख दहा लाख असाही कधी आकडा आलेला नाहीये. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं
तुम्ही म्हणता की काही हजारांच्या घरातच ही संख्या आहे.
नाही, मी आपल्याला म्हटलं की जे आम्ही आता ज्या जे जी आर मध्ये जे सुरुवातीपासून निकष आहेत याचा जो क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ते आज आम्ही जाहीर केला आणि दहा दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये येईल असं नाही आहे. हा डेटा म्हणजे क्लोजली मॉनिटर करणं आहे, कारण ही योजना आम्ही फार प्रभावी पद्धतीनं आणि महत्वाकांक्षी योजना आहे. आम्हाला त्या संदर्भातले कुठलेच गैरसमज, आणि जर लाखांमध्ये असती तर मग दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना कसं काय या महिन्यात पण लाभ गेला असता. गेल्या महिन्यात तर दोन कोटी चाळीस लाखच महिलांना लाभ गेलेला आहे किंवा त्याच्या आधी दोन कोटी चौतीस लाख महिलांना लाभ गेलेला आहे. तर हा तीस लाखाचा आकडा जर खरा असता तर मग दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना कुठून लाभ मिळाला असता.
ते एक शेवटचा प्रश्न, जसं तुम्ही म्हटलात किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा यांनी पण क्लिअर केलं की आम्ही काही पैसे पुन्हा घेणार नाहीये त्यांच्याकडून, पण मग जे अपात्र महिला आहेत त्यांच्याबाबत काय निर्णय घेतला जाईल? म्हणजे जेव्हा त्या अपात्र ठरतील त्या महिन्यापासून त्यांना पैसे मिळणं बंद, म्हणजे जे हफ्त्याचे पैसे
हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुशखबर खुशखबर खुशखबर. पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता याचा वाटप आज तेरा दहा दोन हजार पंचवीस ला पुन्हा सुरू झालेला आहे, पुन्हा सुरू झालेला आहे. लाडक्या बहिणींनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे की लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, हे पैसे किती आहे, पंधराशे रुपये आहे, तीन हजार आहे, साडेचार हजार आहे की सहा हजार आहे, याबद्दलही मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारच आहे. सोबत ज्या अपात्र बहिणी होत्या त्यांना दिवाळीचं भेट, भाऊबीजीची भेट किंवा भाऊबीजीची ओवाळणी भेटलेली आहे का, याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत. आणि अनेक बहिणींनी प्रश्न विचारले आहे की दादा ई केवायसी ची गरज आहे का, तर बघा लाडक्या बहिणींनो, ई केवायसी ची गरज नाही. सर्वात पहिला प्रश्न म्हणजे ई केवायसी ची गरज नाही. ज्या बहिणींची ई केवायसी चुकलेली आहे तरी त्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता येणार आहे. ज्या बहिणींची केवायसी झालेली नाही तरी सुद्धा त्यांना पैसे येणार आहे. ज्या बहिणींची केवायसी झालेली आहे तरी सुद्धा त्यांना पैसे येणार आहे. म्हणजे ई केवायसीचा इथे काहीही इश्यू नाही. त्यानंतर अपात्र बहिणीला भाऊबीजीची भेट भेटली का? येस, भाऊबीजीची भेट भेटली म्हणजे भेटली. सरकारतर्फे भाऊबीजीची भेट या लाडक्या बहिणींना भेटले. फक्त सरकारने एवढंच केलेलं आहे की जून, जुलै, ऑगस्ट हे तिन्ही महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा केलेले नाही आहेत. कारण सरकारने सरळ सांगितलेलं आहे की आम्हाला जे अतिवृष्टी आणि पूरजन्य परिस्थितीमुळे शेतकऱ्यांना जो लाभ द्यावा लागला म्हणून आम्ही लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये पैसे जमा केलेले नाहीये. पण अजून तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न आले असतील की एका कुटुंबामध्ये सरसकट दोन महिलांना पात्र केले का, कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप झालेला आहे आणि वाटप सुरू झालेला का? यस, याचं उत्तर आहे की जोही वाटप आहे सप्टेंबर महिन्याचा जो पंधरा हप्ता आहे याचा वाटप सुरू झालेला आहे. बघा लाडक्या बहिणींनो, नऊ तारखेला स्वतः आदिती तटकरे मॅमनी त्यांच्या फेसबुक हँडलला सरळ सांगितलं होतं, सर्व पात्र लाभार्थ्यां महिलांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया उद्यापासून सुरू होईल, म्हणजेच दहा तारखेपासून सुरू होईल. दहा आणि अकरा या तारखेमध्ये हा हप्ता वाटप सुरू झालेला होता, पण बारा तारीख असल्यामुळे म्हणजे संडे असल्यामुळे तो वाटप बंद झाला आणि त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनो आज आणि उद्या तेरा आणि चौदा ऑक्टोबरला जो सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजे पंधरा हप्ता तुम्हाला भेटणार आहे. कारण इथे त्यांनी सरळ मेन्शन केलं होतं दोन ते तीन दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये सन्मान निधी जमा केला जाणार. सर्व पात्र म्हणजे ज्या सरकारने पात्र केलेल्या असतील त्या सगळ्याच बहिणींच्या अकाउंटमध्ये किती मिळणार आहे, पंधराशे रुपये भेटणार म्हणजे भेटणार. बघा लाडक्या बहिणींनो, जर दहा आणि अकरा तारखेला काय झाला होता, वाटप सुरू झाला होता, तर लाडक्या बहिणींनो तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणीला पंधराशे रुपये भेटले ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर आज कोणत्या बहिणीला म्हणजे तेरा तारखेला कोणत्या बहिणीला पंधराशे रुपये भेटलेले आहेत ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच लाडक्या बहिणींनो ज्या अपात्र बहिणी आहे त्यांचं काय म्हणणं आहे, कारण की तीन महिन्यापासून त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, पण जेव्हा सप्टेंबरचा हप्ता त्यांच्या अकाउंटला जमा झाला, त्यांना मेसेज आला, तर ते अश्रू सुखाच्या अश्रूंमध्ये ते रूपांतरित झाले. कारण की असं असतं ना की तीन महिन्यापासून आपल्या बाजूच्या महिलेला भेटतं, आपल्या मैत्रिणीला भेटतं, पण आपल्याला भेटत नाही, तर थोडंसं दुःख होतं. पण या सप्टेंबर महिन्यामध्ये जो त्यांना हप्ता भेटलाय याच्यामुळे त्यांच्या मनामध्ये थोडासा एक सुखद क्षण आलेला आहे. तीन महिन्याचे पैसे मिळणार का, तर याचं उत्तर आहे लाडक्या बहिणींनो नाही. तुम्हाला मागच्या तीन महिन्यांचा लाभ भेटू शकत नाही. म्हणजेच ज्या बहिणी जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये अपात्र होत्या त्यांना साडेचार हजार भेटणार का, तर याचं उत्तर आहे नाही. ज्या बहिणींना जुलैपासून हप्ता भेटलेला नाही म्हणजे त्यांना तीन हजार रुपये भेटणार का, तर याचंही उत्तर आहे लाडक्या बहिणींनो नाही. मग ऑगस्टचा हप्ता लाडक्या बहिणींनो भेटलेला नाही म्हणजे त्यांना पंधराशे रुपये भेटणार का, तर ते सुद्धा नाही. जर तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता भेटलेला असेल लाडक्या बहिणींनो तुम्हाला पहिलेचे कोणतेही हप्ते भेटणार नाहीये. पण तुम्हाला इथून पुढचे म्हणजेच नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये जर तुम्हाला लाभ पाहिजे असेल तर तुम्हा सर्वांना ई केवायसी करणं गरजेचं आहे. अदरवाईज तुम्हाला लाडक्या बहिणींनो पुढचे हप्ते भेटणार नाही, म्हणून ई केवायसी करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो मी काही कमेंट्स आलेले आहेत, कारण इतक्या भयंकर कमेंट्स आलेले आहेत लाडक्या बहिणींनो नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये खूप बहिणींना पैसेच आलेले नाही आहेत. बघा मी खूप मेसेज तुम्हाला दाखवतो. तर सरकारने लाडक्या बहिणींना त्यांच्या अकाउंटला लवकरात लवकर पैसे पाठवावे हीच मागणी आहे. आणि सोबतच लाडक्या बहिणींच्या अकाउंटला बोनस सुद्धा पाठवावे. बोनस, कारण तुम्ही ज्या अंगणवाडी सेविका आहे त्यांना बोनस दिलं, शेतकरी विभाग आहे त्यांना बोनस दिलं, पण लडक्या जे माझ्या महाराष्ट्रातील सरकारी कर्मचारी आहेत त्या बहिणींना सुद्धा बोनस दिलं, मग माझ्या लाडक्या बहिणींना तुम्ही का बरं पोरकं केलं? त्यांना सुद्धा बोनस द्यावं हीच सरकारकडे आपली मागणी आहे.
ठीक आहे. बघा इथे बघा जून जुलैचे ऑगस्टचे पैसे द्यावे. एका ताईने म्हटलंय की आम्हाला सप्टेंबरचा हप्ता मिळाला पण आम्हाला जून जुलै ऑगस्ट सुद्धा पैसे द्यावे. दादा खरंच गरज आहे, माहिती मिळेल, हप्ते मिळणार नाही तर बरं होईल, म्हणजे पहिलेचे हप्ते जर मिळाले तर बरं होईल. तर सप्टेंबरचे पैसे आले, ऑगस्टचे आले नाही. म्हणजे या ताईचं म्हणणं आहे की आम्हाला ऑगस्टचा हप्ता भेटलेला नाही, सप्टेंबरचा आलेला आहे. जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता पडला नाही. म्हणजे या तारखे ताईचं म्हणणं आहे की आम्हाला कोणतेच हप्ते पडले नाही. बघा अजून आहे, नाशिक जिल्हे में नहीं आया, म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये आलाच नाही. नाशिक नाशिक में नहीं आए, मैं नाशिक से हूं, म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना पैसेच भेटले नाही आहे. तर मला जून जुलै पासून पैसे नाही पण पंधराशे रुपये मिळाले आहे, धन्यवाद. सप्टेंबरचा मिळाला. आधीचे हप्ते कधी मिळणार जे होल्ड झालेले होते, आता फक्त पंधराशे मिळाले आहे. म्हणजे काय लाडक्या बहिणींनो तुम्हाला सांगायचं आहे की पहिले हप्ते तुम्हाला भेटत नाहीये, तुम्हाला सप्टेंबर पासूनचे हप्ते भेटणार आहे. आणि जर तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते चालू ठेवायचे असेल तर तुम्हाला काय करणार आहे, केवायसी करणं गरजेचं आहे. नाशिक जिल्हे जिल्ह्या नाही आले पैसे सर, नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे भेटले नाहीये. जून जुलै ऑगस्ट हप्ता भेटलेला आहे सोलापूर, जून जुलै ऑगस्ट नाही सप्टेंबरचा भेटलेला आहे. दादा मला जून पासून पैसे आले नाहीत, मी ठाणे जिल्ह्यामधून. बघा या तारखेला ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे आहे. मला तर जून पासून पैसे आलेले नाही, माझी ई केवायसी पूर्ण झाली तरी पण पण इथे सुद्धा या बहिणीला पैसे आले नाही. नाशिक जिल्ह्यामध्ये आले नाही, नाशिक जिल्ह्यात निफाड तालुक्यात पैसे भेटले नाही, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आले नाही. म्हणजे बघा नाशिक जिल्ह्याचे मेसेजेस बघा लाडक्या बहिणींनो, नाशिकला आले नाही, नाशिकमध्ये आले नाही, अजून नाही आले बोनस, तर लांब आहे. जून जुलै पासूनचे पैसे सुद्धा दिलेले नाही आहेत. तर विचार करा, मिळाले रायगडमध्ये, नाशिकला अजून आलेले नाही आहेत. म्हणजे एका मेसेजमध्ये, एका व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींचे जर तुम्ही मेसेज बघितले तर शंभर ते दीडशे मेसेज नाशिक जिल्ह्याचे आहे, नाशिक जिल्ह्याचे. तर म्हणून मला सरकारला म्हणायचं हे कशा पद्धतीचं पैसे वाटप आहे की एका बहिणीला एका जिल्ह्यामध्ये पैसे देत आहेत आणि दुसऱ्या बहिणीला त्याच जिल्ह्यामध्ये तुम्ही पैसे देत नाही, हे अयोग्य होत आहे. तर तुमच्यापैकी कोणत्या बहिणी नाशिकवरून आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला आता जो तेरा दहा दोन हजार पंचवीस आहे या दिवसाला पैसे जमा झाले आहेत का, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्यापैकी कोणत्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले आहेत ते सांगा. आणि जर तुम्हाला कोणताही युट्यूबर सांगत असेल की पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, असं काहीच नसतं. हे क्रिकेटचं ग्राउंड आहे का, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, असं नाहीये. आज जो पैसे वाटप सुरू झाले होते ऑलमोस्ट तीन वाजताच्या सुमारास पैसे वाटपाला सुरुवात झाली होती. तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले आहेत तर लाडक्या बहिणींनो नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आपल्याला माहिती पडेल की कोणत्या जिल्ह्याचे आहात आणि हे सुद्धा माहिती पडेल की महाराष्ट्रामध्ये अजून किती बहिणींना पैसे भेटलेले नाही आहेत. म्हणून तुम्ही तुमचा जिल्हा, डिस्ट्रिक्ट, त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो पैसे भेटले की नाही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि सरकारकडे आपण मागणी करूयात, ज्याही बहिणी पात्र आहे, ज्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला आहे, सर्व पात्र लाभार्थ्यांना सरळ लाडक्या बहिणींना बोनस द्यावे. ठीक आहे, तुम्ही आम्हाला या लाडक्या बहिणींना पहिलेचे हप्ते देऊ नका, पण ऑक्टोबरचा जो हप्ता आहे, ऑक्टोबरचा जो हप्ता आहे तो याच महिन्यात द्यावा, जेणेकरून माझ्या लाडक्या बहिणींची जी दिवाळी आहे ती योग्य पद्धतीने साजरी होईल. ज्या बहिणींना, सर्व बहिणींना, सर्व पात्र लाभार्थ्यांना तुम्ही सप्टेंबरचा हप्ता देणार आहात त्या सर्व बहिणींना ऑक्टोबरचाही हप्ता याच कालावधीमध्ये द्यावा, असं तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना वाटतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि पुढचे हप्ते चालू ठेवण्यासाठी तुम्ही ई केवायसी काय करणं गरजेचं आहे. लाडक्या बहिणींनो, I hope तुम्हाला समजलं असेल की हप्ता वाटप सुरू झालेला आहे. अपात्र बहिणींना सुद्धा हप्ता भेटलेला आहे. त्या बहिणींची केवायसी झाली नाही झाली, चुकली असेल तरी पैसे भेटलेले आहेत. पण इथून पुढचे हप्ते जर तुम्हाला चालू ठेवायचे असेल नोव्हेंबर आणि डिसेंबरचे, तर तुम्हाला ई केवायसी करणं गरजेचं आहे. लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचा धन्यवाद करतो आणि हाच व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण की आपल्याला माहिती पडेल जसं नाशिक जिल्ह्यांमध्ये झालंय असंच तुमच्या जिल्ह्यांमध्ये झालंय का हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पडणार आहे. म्हणून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाडक्या बहिणींनो हाईप सुद्धा करायला विसरू नका. आता इथे थांबतो आणि भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.